पुणे जिल्ह्यामध्ये एक मोका टोळी त्याचा प्रमुख विनोद जामदार आहे हा शस्त्राचा दरोडा टाकण्यासाठी त्याच्या टोळीला घेऊन आपल्या येरमाळा हद्दीत येत आहे अशी कालामध्ये रात्री अकरा वाजता माहिती मिळेल त्या माहितीच्या आधारे आम्ही आणि आमचे स्टाफ असे लोक रात्रग्रस्त करत होतो रात्री स एक पन्नासच्या सुमारास आपल्या धुळेसोलापूर रोडवरती येरमाळेजवळ कामत हॉटेल आहे ते कामात हॉटेलजवळ एक चार पाच दिवसांमान शेती ते दिसले मग तेच असावेत आम्ही म्हणून त्यांच्याकडे जवळ जात असताना ते पळून गेले पळून गेले तर मग रात्रीच्या अंधारात आम्ही पाटला केला त्यांचा त्याचे तीन मिळाले तर तिघांचे नावं जर विचारले तर त्यांनी सांगितले एकाचं नाव विनोद दामदारे सांगितलं आणि बाकीचे दोघांची नावं बाबासाहेब भायगुडे आणि तिसऱ्याचं नाव गणेश मस्कर आणि जे दोन पळून गेले होते त्यांची नावं विचारले तर त्यांनी सांगितले की आकाश गाडे आणि समाधान आगलावे ते ज्या ठिकाणी ते उभारले होते त्या ठिकाणचा सर्च घेतला तर तिथं आम्हाला एक मॅगझिन मिळाली जी रेखाय मिळली यामध्ये गोळ्यावरील होते आणि ह्यांच्या हातामध्ये एक कत्ती आणि कटावणी मिळाली जी आता आपण ह्याच्यामध्ये बघितली ती ते तिसऱ्या बाकीच्या दोघांचा आम्ही शोध घेत होतो तर सकाळपर्यंत ज्यावेळी आम्ही शोध घेत होतो आम्हाला सकाळी समजलं की बार्शी पोलीस स्टेशनमध्ये एकाचे मला पकडले आणि त्याच्याकडे जे पिस्टल आहे तर त्याच्यामध्ये पण मॅगझिन नाही आम्ही त्याचं नाव वगैरे विचारलं तर ह्यांनी सांगितलेलं नाव आणि ते एकच आलं तर तो ह्या वा म्हणजे पाच जणांपैकी ते पळून गेलेला आहे त्याच्यावरती दरोडा खून आर्म ॲक्ट त्याच्यानंतर खुनाचा प्रयत्न जबरी चोरी धमकी देणे खंडणी असे बारा गुन्हे हा मोकाटोळीचा जो प्रमुख आहे विनोद त्याच्या विरोधात आहे प्लस बाकी जो ज्याच्याकडे वेपन होतं त्याच्याकडे तो आकाश गाडे आणि त्याचा दुसरा एक साथीदार आहे जो मिळालेला नाही नाही सॉरी मिळालेला आहे मस्कर ह्या दोघांवरती पण खुणाचा नाही पण दरोड आहे जबरी चोरी आहे असे सहा गुन्हे दाखल आहेत गंभीर गुन्हे हा विनोद दामदारी जो आहे तो तडीपार आहे मोका गुन्ह्यामध्ये सिंहगड पोलीस स्टेशन पुणे इथून आणि कालच्या आठ मेला तिकडून तडीपार केल्यानंतर आपण त्याला पुणे आयुक्तालय पुणे चिंचवड आयुक्तालय आणि पुणे जिल्हा इथून तडीपार केलेला आहे छप्पन कलम मानव आहे आणि तो सध्या आठ मेपासून आपल्या आंबी आंबीपुलीच्या हद्दीमध्ये राहतो आहे काल येणार होता अशी माहिती मिळाल्यावरून ही आपण सगळी प्रोसेस केलेली आहे तर ह्याच्यामुळं बाकीच्या पण आरोपींवरती जरा थोडा इफेक्ट होऊन जे काही मालमत्तेची गुन्हे होणार आहेत त्याला थोडाफार आळा बसेल असं वाटतं आपल्या इथं जे गुन्हे घडत आहेत तर त्यांचा आता काय आपल्या इथं हे ह्यांचं मेनली ॲक्टिव्ह जे काही म्हणजे गुन्हेगारीचं हे आहे एरिया आहे तो मेनली पुणेच आहे हे राहणारे आपल्या हद्दीतलेच आहेत म्हणजे ह्यांचं मूळ गाव जे आहे इथलंच आहे परंतु मागच्या पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून जे पुण्यालाच तिथं स्थायी झालेले ह्यांचे जे आई वडील चुलते वगैरे गावाकडे आहेत कोणाची शेती वगैरे ते तर अजून येत असतील ते पण आपल्याकडे यांचा अजून काही रेकॉर्ड सापडलेला नाही सगळे यांचं जे काही रेकॉर्ड आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये सापडलेलं आहे आता मुद्देमाल किती सापडला त्यांच्याकडे त्यांच्याकडे मुद्देमाल म्हणजे ते जे गुन्हा करण्याच्या तयारीत आले होते त्यांनी अजून गुन्हा केला नव्हता गुन्हा करण्याच्या तयारीत होते त्याच्यामुळे चोरलेला मुद्देमाल त्यांच्याकडे मिळालेला नाही आपल्याला पण कटावणी कत्ती हे वेपन हा मुद्दे मला त्यांच्याकडे मिळाला आहे प्लस त्यांचे काही मोबाईल्स वगैरे असतील तर ते जे कम्युनिकेशन एकमेकांसाठी गुन्हे करण्यासाठी वापरतात तेवढी मिळालेलं आहे उकलला झालेले जे गुन्हे आहेत त्यापैकी त्यांनी काय कुठल्या कबुली दिली का त्यांचं कार्यक्षेत्र आपल्याकडं नसावं असं वाटते पण जरी असेल तर आता पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडे इंट्रॉगेक्शन केल्यानंतर त्याची आपल्याला माहिती मिळेल की त्यांनी आपल्याकडे काय गुन्हे केलेले असतील तर आणि पुणे जिल्ह्यात पण त्यांनी काही गुन्हे केलेले असतील तर ते पण आपल्याकडे अटक आहे ती इन्फॉर्मेशन पुण्याला ज्यावेळेला जाईल त्यावेळेला ते सांगतील आमच्याकडे वॉन्टेड आहेत पाहिजे आहेत वगैरे तर त्यावेळेला ते आपल्याला माहिती कळा हे किती जण आहेत सोबत किती टोळे असेल काय अंदाज सांगता येईल ही एकच टोळी आहे दामदरेंची पुणे जिल्ह्यातून तरी पार झालेली आणि याच्यामध्ये पाच जणं आहेत आपल्याकडे किती अटक आहेत आपल्याकडे सध्या तीन अटक आहेत आणि एक बार्शीमध्ये आता अटक होण्याच्या मार्गावरती आहे तर त्याला पण पकडलेलं आहे म्हणजे असे चार आहेत ते एक जण अजून फरक आहेत ना